प्रस्ताव कसा दिला जातो, खालून ग्रामपंचायत सुद्धा लढवली नसेल तर हे माणसं विधानसभेमध्ये जाऊन काय करणार आहेत? आणि दुसरे जे आपले उमेदवार आहेत, एक भाजपचे अधिकृत आहेत आणि एक भाजपचे दुसरे अनधिकृत आहेत. दोघं मिळून श्रीगोंद्याची वाट लावायला निघालेत. आता आपण सगळ्या जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी एकदा मला संधी देऊन बघा. आपण सगळ्यांना संधी देऊन बघितली, आपण सगळ्यांच्या पाठीमागं उभं राहून बघितले, एकदा सगळ्यांना आशीर्वाद देऊन बघितलाय, एकदा आदरणीय बापूंच्या आठवणी जागृत करून बापूंना श्रद्धांजली म्हणून नागवडे परिवारातला आमदार आपण करावा ही विनंती करते. 20 तारखेला मतदान आहे, माझं चिन्ह मशाल आहे, योगायोगाने 1 नंबर आहे, 1 नंबरचं बटन दाबावं. मी कधीही आपल्या सेवेला कमी पडणार नाही. राहिलेले 5-6 दिवस तुम्ही मला द्या, पुढचे 5 वर्ष मी तुमच्या सेवेसाठी अविरत राहील. आपण सर्वजण आलात आणि आदरणीय हे सगळे मोठे नेते आपल्याकडे आले, उद्धव साहेब असतील, थोरात साहेब असतील. आदरणीय थोरात साहेबांनी बापूंच्या जाण्यानंतर नागवडे परिवारावर एक वडिलांसारखं छत्र धरलं. आम्ही किती चुकलो असलो तरी साहेबांनी मनात कधी आडी धरली नाही. साहेब, मी जाहीर आपली माफी मागते आणि आपण इथं आलात, आम्हाला दोघांनी उपकृत केलं, त्याबद्दल मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर अतिथी देवोभव या उक्तीप्रमाणे आम्ही सत्कार घेतो. नो. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेस विधिमंडळ नेते सन्माननीय बाळासाहेबजी थोरात.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सभापती अनुराधाताई नागवडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, खऱ्या शिवसेनेचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, खासदार फौजिया खान, शेख सुभान अली, अत्यंत सुंदर भाषण त्यांनी केलं, घनश्यामजी शेलार, साजनजी पाचपुते, राजेंद्रजी नागवडे, तिन्ही पक्षांचे आणि मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, आपण आज अनुराधाताईच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आवाजाचा प्रश्न आहे, घसा बसलाय. एक उद्धवजींना येण्यामध्ये उशीर झाल्याचं कारण आणि कशा पद्धतीनं सध्याचं राज्याचं आणि देशाचं सरकार वागतं याचा एक अनुभव. त्यांच्या हेलिकॉप्टरला 1 तास उड्डाणाची परवानगी देण्यात आली नाही. 1 तास सभा रद्द कशा होतील असा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
राहुलजींच्या दोन सभा महाराष्ट्रातल्या या पद्धतीनं त्यांनी रद्द करायला लावल्या होत्या. पण जनता थांबणार नाही. निवडणुका महाविकास आघाडीच्या जनतेनं हातात घेतलेल्या आहे. महाविकास आघाडी प्रचंड बहुमताने विजयी झालेली आपल्या सगळ्यांना दिसेल. मी महाविकास आघाडीचा खऱ्या अर्थानं पक्का कार्यकर्ता आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. महाविकास आघाडीचा आहे. महाविकास आघाडीच्या विरोधात सख्खा भाऊ उभा राहिला तरी आम्ही त्यांचा प्रचार करणार नाही. कारण आपल्या सर्वांसाठी महाविकास आघाडी सत्तेवर येणे ही काळाची गरज आहे. अनुराधाताई म्हटलं की मी काही मनामध्ये आडी ठेवली नाही, आडी ठेवली नसली तरी घडी ठेवलेली आहे, पण आज दाखवणार नाही. शेवटी वेळ आहे ती सगळ्यांनी एकत्र येण्याची आहे, एकत्र लढण्याची आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेकरता एकत्र लढण्याची हे लक्षात ठेवा. एकंदर हे सरकार बनलं कसं? हे खोक्याचं सरकार, 50 खोके तुम्हाला माहिती आहे का? खोक्याच्या आधारावर सरकार बनलं. 70,000 कोटीचा घोटाळ्याचं पंतप्रधान बोलतात, दुसऱ्या दिवशी गडी तिकडं गेल्यावर धुवून स्वच्छ होतो, तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातात दिल्या जातात. मंत्रिमंडळ अख्खं भ्रष्टाचारानं माखलेलं बनलेलं आपण सर्वजण पाहतो. त्यांच्या इन्क्वायऱ्या थांबल्या जातात, चौकशा थांबल्या जातात, परंतु हे भ्रष्टाचाराचं मंत्रिमंडळ आहे, असंविधानाचं मंत्रिमंडळ आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांचा जो कारभार झाला आपण पाहतो, कायदा सुव्यवस्थेचं धिंदवडं निघालं, अंमली पदार्थाचा हैदोस झाला, धनदांडगे लोकांच्या अंगावर गाड्या घालायला लागले. शेतकऱ्याच्या बाबतीत मात्र कठीण परिस्थिती निर्माण झाली. त्याच्या ऊसाला ठीक भाव नाही, त्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आणि दुसऱ्या बाजूला मुठभर धनदांडग्यांची संपत्ती वाढवण्याची आणि त्यांना जगातला एक नंबर श्रीमंत करण्याकरता भारतीय जनता पक्ष काम करतोय, लक्षात ठेवा. मी आपल्या सगळ्यांना विनंती करील, कारण आम्हाला पुढची नेवाशाची सभा आहे ना, पुढं परत प्रवास उद्धवजींचा आहे, म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगेल, कोण दुसरे उभे राहिलेत, आता ते उभे राहिलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे. ताई म्हणले त्यांना काहीच अनुभव नाही, त्यांना अनुभव फार आहे असं मला कळालं, 25 केसेस असंही कळालं. एवढा मोठा अनुभव आहे, 25 केसेस अंगावर आहेत. दुसरे कसे उभे राहिलेत अपक्ष? 30. आता काय पाहिजे अनुभव? निवडून आलं तर तुमचा कार्यक्रमच आहे मग.
36 केसेस आहेत. सत्कार करावा लागेल एकदा त्यांचा, एवढ्या केसेस केल्या. दुसरे उभे राहिले अपक्ष, त्यांनी खरं उभं राहायला नको होतं. अजून वेळ गेलेली नाही, त्यांनी माघार घ्यावा आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहावं. फौजियाताईंनी इथं सांगितलंय की राष्ट्रवादीचं हे धोरण नाही. ताई या अधिकृतपणे खासदार म्हणून इथं बोललेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. आपल्या सगळ्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. खरं म्हणजे ताईंनी असं सांगितलं की 2 वेळेस आमदार त्यांना करायला मदत केली अपक्ष उमेदवारांना, त्यापेक्षा मी साक्षीदार आहे कुकडी कारखाना कसा झाला याची. कुकडी कारखाना होत असताना त्यांनी प्रयत्न होता, विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते. कुकडी कारखान्याचा अर्ज आल्यानंतर भेटायला गेले कुंडलिकराव आणि विलासरावजी त्यांना म्हटले की बाळासाहेबाला विचारावं लागेल, जिल्हा आहे त्यांचा. मला विचारलं काय करायचं कुकडी कारखान्याचं. मी सांगितलं की शिवाजी बापू नागवडेंना विचारावं लागेल. बापूंना घेऊन गेलो, बापू सरळ स्वभावाचे, त्यांनी सांगितलं पहा बा काय करायचं करा. बापूंनी संमती दिली म्हणून कुकडी कारखाना झाला. पण त्या कारखान्याची आजची अवस्था काय हे तुम्हाला निवडणुकीनंतर निश्चित लक्षात येणार आहे. तुम्हाला खरं सांगतो, मला माहिती आहे सगळं, मी एक कारखाना चालवतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये श्रीगोंदा तालुक्याचं जर आपल्याला चांगलं हित जपायचं असेल तर अनुराधाताईला आपण प्रचंड मताधिक्यानं विजयी केलं पाहिजे. घनश्यामजी शेलार आणि माघार घेतलेल्या सगळ्या उमेदवारांचे आभार मानतो. घनश्यामजी शेलारांकरता मी प्रयत्न केला त्यांना उमेदवारी मिळावा म्हणून, परंतु ज्यावेळेस निर्णय अनुराधाताईंचा झाला, शिवसेनेला झाला, त्यांनी माघार घेतली. घनश्यामजी तुम्हाला सांभाळून.